उन्हाळा सुरू झाल्यावरती दह्याचे वेगवेगळे प्रकार आपण करतो, जसे की मठ्ठा, श्रीखंड, लस्सी. यासाठी दही आंबट न होता घट्ट दही कसं करायचं याची साधी सरळ रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच या व्हिडिओमध्ये मी तीन प्रकारच्या भांड्यामध्ये दही कसं लावायचं हे देखील सांगणार आहे. दही करण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक लिटर दूध हे व्यवस्थित गरम करून घेणार आहे. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकून अशा प्रकारे पाणी हे पूर्णपणे पसरवून घेणार आहे. दूध तापवण्याच्या आधी जर भांड्याला तुम्ही अशा प्रकारे पाणी थोडेसे टाकून घेतले तर दूध हे तळाला लागत नाही. आता यामध्ये मी एक लिटर फुल फॅट मिल्क टाकून घेणार आहे व मध्यम आचेवरती आपल्याला दूध हे व्यवस्थित असं तापवून घ्यायचं आहे. दूध तापवत असताना आपल्याला हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे व ह्यावरती जी साय आलेली आहे ती देखील यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दुधाला चांगली एक उकळी आणून घ्यायची आहे. दूध तापल्यानंतर आपल्याला याची एक उकळी काढायची आहे व साधारणतः पाच मिनिटं आपल्याला दूध हे मंद आचेवरती उकळून घ्यायचं आहे. जर दूध हे जास्त पातळ असेल तर तुम्ही थोडंसं अजून ते आटवून घेऊ शकता. दही लावण्यासाठी दूध हे व्यवस्थित आपल्याला उकळून घ्यायचं आहे. इथे मी पाच सात मिनिटं दूध हे व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे. आता मी हे थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. दूध हे कोमट झालेलं असतानाच आपल्याला दह्याचे विरजण हे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ह्यावरती जी साय आलेली आहे ती देखील ह्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे जी कडेने साय लागलेली आहे ती देखील आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये दही हे लावून दाखवणार आहे. अशा प्रकारचं मातीचं भांडं मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला विरजण लावून घ्यायचं आहे. इथे मी थोडेसे तीन ते चार चमचे दही घेतलेलं आहे. अशा प्रकारे त्याला व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे, म्हणजे यामधल्या ज्या गाठी आहेत त्या व्यवस्थित स्मॅश होतील व दही हे मऊ होईल. आता एक चमचा दह्याचे विरजण मी या भांड्याला सर्व बाजूंनी लावून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी एक चमचा दह्याचे विरजण हे लावून घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपल्याला दूध हे टाकून घ्यायचं आहे.
दूध टाकून झाल्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे व गरम ठिकाणी विरजण लागण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता अशाच प्रकारे मी तुम्हाला स्टीलच्या भांड्यामध्ये देखील दही कसं लावायचं हे सांगणार आहे. याच पद्धतीने मी एक चमचा दह्याचे विरजण टाकून घेणार आहे. भांड्याच्या तळाला व कडेकडेने आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे व यामध्ये देखील आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. दूध हे कोमट असावं, जास्त थंड किंवा गरम देखील नसावं, त्यामुळे दही हे पटकन लागते. सहसा मातीच्या भांड्यामध्ये दही हे खूप छान घट्ट असं लागतं. स्टीलच्या भांड्यामध्ये देखील मी दही लावलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे देखील एका दमट ठिकाणी ठेवून देणार आहे. आता इथे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे. काचेच्या बाउलमध्ये देखील एक चमचा दह्याचे विरजण टाकून त्यामध्ये राहिलेलं दूध हे टाकून घेणार आहे. अशा प्रकारे तीन वेगवेगळ्या भांड्यामध्ये मी दही हे लावलेलं आहे. दह्यावरती व्यवस्थित झाकण ठेवून आपल्याला दहा ते बारा तास विरजणासाठी ठेवून द्यायचं आहे. गरम किंवा दमट ठिकाणी आपल्याला हे भांडे ठेवून द्यायचं आहे. दहा ते बारा तास झालेले आहे. आता आपण बघूया की कुठल्या भांड्यामध्ये दही हे खूप चांगलं लागलेलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं दही लागलेलं आहे. तसेच तुम्ही बघू शकता की ह्याच्यावरती पाण्याचा कुठला देखील अंश नाही आहे. व्यवस्थित घट्ट असं दही लागलेलं आहे. भांडं उलटं देखील केलं तरी दही हे सांडत नाहीये, इतकं घट्ट दही आपल्याला लागलेलं आहे. काचेच्या भांड्यामधलं दही देखील व्यवस्थित लागलेलं आहे, फक्त यावरती थोडासा पाण्याचा अंश दिसत आहे. ह्याच्यामध्ये देखील दही किंवा पाणी हे वेगवेगळं नाही झालेलं आहे, घट्ट असं दही झालेलं आहे.
स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश हा वरती दिसतो, मात्र दही किंवा पाणी हे वेगवेगळे दिसून येत नाहीये. तर अशाच प्रकारे तुम्ही दही हे कुठल्याही भांड्यामध्ये लावा. घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने घट्ट दही तुम्ही या पद्धतीने लावून बघा. व दह्यापासून अजून कुठले कुठले पदार्थ तयार करतात याचं मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मातीच्या भांड्यामध्ये तयार केलेल्या दह्याला एक वेगळी चव येते व ते थंड देखील जास्त असते. कुठलेही प्रिझर्वेटिव्स आणि केमिकल्स न टाकता देखील थोडासा वेळ काढून अगदी घरच्या घरी असाच घट्टसर दही तयार करा. माझा रेसिपी व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.